चोपन्न लाख नोंदी ज्या मिळाल्या त्या सगळ्या मराठ्यांच्या बांधवांना, त्या लेकरांना ते पहिले प्रमाणपत्र द्या, त्यांचं कल्याण होणार आहे. एवढा मोठा तोडगा काढायचा, राज्य लेवलचं आंदोलन आहे, कुठं फोनावरून कुठं व्हॉट्सअपवर खेळून का? नाही, याच्यात मुख्यमंत्री साहेबांना, devendra phadanvis साहेबांना जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे. हे ही ही मराठ्यांची फसवणूक आहे आणि मी मराठ्यांची फसवणूक नाही होत, मराठ्यांची फसवणूक होऊ देणार नाही. नुसता जर तो कागद घेतला असता, मी जर म्हणलो असतो झाली मागणी मानतात, समाजाचं उद्या वाटलं होत होतं. खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेले ते सहा सात मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांची जबाबदारी. फसवायला आलते का मराठ्याला मग नुसते ते? ते जे पाच सात जण आले होते ते मराठ्यांना फसवायला आलते का?
बच्चू कडू आणि आमचे प्रतिनिधी तिथं त्यांना भेटायला गेलेले आहेत. फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन आम्ही कायदा करणार आहोत, मराठा समाजाला आरक्षण टिकणारं देणार आहोत. ओबीसीला धक्का न लावता, इतर समाजाला धक्का न लावता आम्ही मराठाचं आरक्षण देतोय, हे शब्द आम्ही दिलेला आहे आणि क्युरेटिव्ह पिटिशनचं काम चालू आहे. त्यामुळे jarange patil यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की शेवटी सरकार सकारात्मक असताना सरकार सकारात्मक असताना आंदोलन च्या पावित्र्यात जाणं, मला वाटतं त्यांनी पण एक सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. आंदोलन मला वाटतं टाळलं पाहिजे.
सकारात्मक होते म्हणूनच इथून मागे वेळ दिला ना. आता सकारात्मक आणि अंमलबजावणीत लय फरक आहे, कारण वेळ किती द्यायचा याला सुद्धा काही मर्यादा आहेत ना. समाजाने त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आहे ना. शिंदे साहेबांचा शब्द मराठ्यांनी कधीच खाली नाही पडून दिला. खरा दोष याच्यात जे मंत्री उपोषण सोडायला आले ते कुठे गेले? त्यांची जबाबदारी होती ना हा प्रश्न मार्गी काढायची.
राज्य सरकार मराठा आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे कमिटेड आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे.
सुधारणा फिधारणा काही नाहीये. दीड महिन्यापूर्वीच व्याख्या दिलेली तीच व्याख्या आत्तापर्यंत चालली. फक्त वेळ काढून न्यायचा आहे आणि मराठा समाजाला वेड्यात काढायचे. आरक्षणाच्या नोंदी सापडलेल्या असतानाही मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आणि ड्राफ्टच्या दुरुस्तीखाली, दुरुस्तीच्या नावाखाली नावाखाली वेळ मारून न्यायचा आहे, एवढंच काम सुरू आहे. ते काय नवीन दिलेलं नाही व्याख्या. तेवीस डिसेंबरला बीडला पण दिलेली आहे त्यांच्याकडं व्याख्या. फक्त आपण ज्या चार ओळी दिल्या त्या तीन ओळी दिल्या, त्या तीन ओळीतल्या अर्ध्या अर्ध्या ओळी घ्यायच्या आणि अर्ध्या सोडून द्यायच्या, ही प्रकार सुरू आहे. त्यामुळं आपण सांगतो तुम्ही ते पूर्ण घ्या आणि त्याला ते दुरुस्ती नाव देतात आणि माघारी जातात आणि वेळ मारून नेतात, बाकी काही नाहीये. नोंदी महत्वाच्या आहेत, नोंदी सापडीनं सुद्धा आणखीन महत्वाच्या आहेत, समितीनं सुद्धा आणखीन काम करणं महत्वाचं आहे. तेवीस डिसेंबर पासून आज एकोणीस जानेवारीपर्यंत समितीनं किती काम केलंय? उपोषण सोडायला आलेले ते सहा सात मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांची जबाबदारी. फसवायला आलते का मराठ्याला मग नुसते ते? ते जे पाच सात जण आले होते ते मराठ्यांना फसवायला आलते का? हे जे येत आहेत यांना वाटतं कुठंतरी मार्ग निघावा म्हणून येत आहेत. यांना आमचा दोषच नाहीये, यांना दोष देण्याचं काय कारण आहे? हे मध्ये मरमर करतायत, चला ह्या शब्दाने हे होईल, त्या शब्दाने ते होईल, त्यांनी हे होईल, हे मरमर करतायत. खरे ते कुठे गेले उपोषण सोडणारे सहा सात जण? याच्यामध्ये शिंदे साहेबानं आणि फडणवीस साहेबानं ताकदीनं आता लक्ष घालणं गरजेचं आहे.
आणि त्या दुसऱ्या पवार साहेबांना सुद्धा ताकदीने याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. कोणीही आता मागं न राहता याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला लक्ष घालण्याचं आव्हान करून तुम्ही घालणार नसाल मग मात्र आम्ही मुंबई सोडित नाहीत. आता ते व्हायलाच पाहिजे. आम्ही नाकारलेलं नाहीये, सुप्रीम कोर्टातलं आरक्षण नाकारलेलं नाहीये, त्यांनी अहवाल देणंही गरजेचं आहे. परंतु ते टिकणार हे का, त्याला आमचा कधी विरोध नाही. क्युरिटी पिटिशन या आंदोलनामुळं दाखल केली सरकार म्हणलंय आणि त्याचं श्रेय कोणाला घ्यायचं त्याला घ्या, आम्हाला त्याचं मत नाहीये. मराठ्यांना हेही आरक्षण मिळावं, राहिलेल्या मराठ्यांना तेही मिळावं, सगळंच मराठ्यांचं आहे. परंतु ते टिकणार आहे का नसता जे जे अवलंबून आहे त्याच्यावरती की आम्हाला ते आरक्षण मिळणार आहे सुप्रीम कोर्टातलं, आणि ते जर रद्द पुन्हा झालं तर जे ते आरक्षणाची वाट बघतात त्यांच्या पोरायचं वाटोळच होणार आहे. त्यासाठी ते टिकणार आहे का हे स्पष्टीकरण सरकारला विचारलं, सरकारनं सांगितलं नाही. पण मराठ्यांच्या जर ओबीसी नोंदी सापडल्या तर सगळाच महाराष्ट्रातला सरसकट मराठा ओबीसी.